नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. लहू तोरणे युवा नेतृत्व तसेच त्यांच्या पत्नी रीनाताई तोरणे यांनी आज विमान अपघातामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वस्व अजितदादा पवार यांचं आज दुःखद निधन झालेलं होतं. त्यानिमित्त पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आज पिंपरी कॅम्पमध्ये श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. प्रभाग क्रमांक 19मध्ये ह्या कार्यक्रमाचं आयोजन करत असताना मोठ्या प्रमाणामध्ये मान्यवर उपस्थित झालेले होते. माजी नगरसेविका आणि नेत्या लताताई ओव्हाळ यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं सर्व आयोजन झालेलं होतं आणि विद्यमान नगरसेविका सविता आसवानी, ज्या धनराज आसवानी यांच्या पत्नी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून निवडून आलेले आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं आज श्रद्धांजलीपर काही भाषणं झालेले होते. काही श्रद्धांजलीपर आपले विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. पाहूया, आपण जाणून घेऊया.
सर्व शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, खरंच आपल्यासाठी हा खूप काळाचा दिवस आहे. आपल्याला वाटलं नव्हतं की आपल्या महाराष्ट्राचा ढाण्यावाघ, आपले अजितदादा आज आपल्यामध्ये नाहीये. हे खरंच मनाला न पटणार आहे आणि दुर्दैव म्हणावं आपलं की आज आपल्याला दादांचं शोकसभेसाठी आपल्याला इथं एकत्रित जमावं लागलं. ही शोकसभा आपले लहू तोरणे बंधू यांनी आयोजित केलेली आहे. पण बंधूंना मला एक सांगावं वाटतं, खरंच महाराष्ट्राची संपत्ती आज आपण गमावलेली आहे. आज दादांसारखं ऐवज आणि अमूल्य असा मौल्यवान हिरा आपण, कर्तृत्ववान हिरा आज आपण गमावलेला आहे. खरंच इतकं वाईट वाटत आहे की तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्याचा नेता, आपला आधार आज आपल्याला पोरका करून गेलेला आहे. खरंच या महाराष्ट्रातील राजकारणाला आज काही अर्थ राहिला नाही, कारण की विरोधकालाही दादा हवेसे होते, स्पर्धक म्हणून तरी आणि साथीदार म्हणून तरी. आज तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, रीनाताई तोरणेंसारख्या सर्वसामान्य गृहिणींना दादांनी नगरसेवकासाठी संधी दिली होती. माझ्यासारख्या तरुण कार्यकर्तीला दादांनी माझ्या पंखांना बळ दिलं. मी जेव्हा दादांना पहिल्यांदा भेटले, दादा मला म्हटले, तुला काम करण्यासाठी तुझ्या पंखांना बळ देण्याचं काम मी करतो, तू काम करत राहा. आज खरंच आज दादा आपल्यात नाहीये हे मानायला तयार होत नाहीये. खरंच परमेश्वराकडे एक विनंती करते की देवा, असं काहीतरी अद्भुत चमत्कार कर आणि दादा त्यात नसावे, दादाचा डमी कोणीतरी असावा आणि दादा परत आमच्यात यावे, अशी मी कळकळीची तुझ्याकडे विनंती करते. कारण की दादासारखं नेतृत्व परत ह्या जन्मभूमीला भेटणार नाही, परत ह्या सत्तेला, ह्या लोकशाहीला, ह्या राजकारणाला भेटणार नाही. आणि खरंच कुठल्याच राजकारणाचा असा दुर्दैवी करून अंत होऊ नये. खरंच ही घटना खूपच मनाला लागणारी आहे, चटका देणारी आहे, कारण की दादा नाही तर राजकारण नाही. त्याच्यामुळे खरंच मी खूप जड अंतकरणाने आपण इथं सर्व आज एकत्रित जमलो असता आज मी दादांना पूर्ण माझ्या शिंदे परिवाराकडनं, पूर्ण राष्ट्रवादी परिवाराकडनं, ह्या पिंपरी चिंचवड म्हणजे दादाचा जीव की प्राण होता. दादांचं खरं दादा म्हणायचे की माझी कर्मभूमी पिंपरी चिंचवड आहे आणि दादांना पालक म्हणून आपण बघत होतो आणि दादा आत्तापर्यंत आपल्याला कधीही दादांनी कुठलीही उणीव भासू दिली नाही. खरंच खऱ्या अर्थाने आज आपण पोरके झाल्या असल्यामुळं आज पूर्ण पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने, पूर्ण तोरणे परिवारांच्या वतीने, आसवानी परिवाराच्या वतीने, मी तर सर्व तुम्ही जेवढे जमलेले आहेत तेवढ्या सर्वांच्या वतीने मी दादांना जड अंतकरणाने भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करते. ओम शांती. वरून 2 मिनिटं शांती समर्पित.
हाँ, एक मिनट। कि स्वर्गवास से जो हानि हुई है वो इतिहास में शायद पूरे पुणे जिले, पूरे महाराष्ट्र के लिए कभी नहीं हुई होगी। मैं एक बार दादा की आत्मा को शांति दे, भगवान अपने चरणों में स्थान दे और दादा परत वापस मनुष्य के जीवन में आए और पूरे महाराष्ट्र, हिंदुस्तान के ऊपर राज करे, इतना कहेंगे।
या शोकसभेसाठी उपस्थित असलेले सर्व शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, आज एवढंच मी सांगायला इथं उभी राहिले की काल रात्री पण श्रद्धांजली सभा आम्ही इथं घेतली होती. आता पुन्हा इथं आले, पुन्हा एवढंच सांगायला आले की दादांनी ज्या ज्या योजना राबवल्या होत्या त्या सर्व गोरगरिबांसाठी, लाडक्या बहिणीचं तर मला वाटतं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण दादांची गाजली होती आणि त्या लाडक्या बहिणीला इमान राखून आपण दादांच्या विचारावर चालायचंय, दादांच्या विचाराला धरून चालायचंय. या ठिकाणी अनेक लोक येतील जातील, अनेक हे करतील, परंतु दादांचे विचार त्यांच्या जरी ते शरीराने आपल्यात नसले तरी त्यांच्या विचाराने ते आज आपल्यात अमर आहेत.
ठीक है, छोड़ छोड़।
आणि आज संपूर्ण बारामती शहर दादा अमर रहे, अजित दादा अमर रहे या घोषणांनी गुंज उठली होती तिथं. आणि तशाच प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पण त्यांचा दादा अमर रहे असंच आम्ही म्हणतोय. दादा पुन्हा यावेत ही सर्वांचीच इच्छा आहे. दादा पुन्हा येतील, त्यांच्या रूपाने येतील, त्यांच्या विचाराने येतील. आता पोटनिवडणुकीमध्ये त्यांच्या घरच्यांचा काय निर्णय होईल तो होईल, परंतु त्यांच्याच घरातली कुणीतरी व्यक्ती तिथं आमदार म्हणून येणार आहे आणि त्यांच्या बरोबरीने काम करण्याचा प्रयत्न करणार आहेत. दादांसारखं पुन्हा भूतो ना भविष्य, म्हणजे भविष्यातही तसे दादा होणार नाहीत आणि मागेही कुणी झाले नव्हते. दादा दादाच आहेत, दादा हे कायम दादाच असणार आहेत. महाराष्ट्राचे दादा, तुमचे माझे सर्वांचे लाडके दादा, त्या दादांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत. सर्वांनी.
की आज पिंपरी चिंचवड शहरातनं सर्वात प्रथम दादांची शोकसभा फक्त आणि फक्त आपण आयोजित केली, त्यामुळे ना तुमचं दादावरचं किती प्रेम आहे ते परत एकदा तुम्ही नव्याने सिद्ध केलेलं. कारण की तुमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला दादांनी जी संधी दिली, खरंच ही वेळ आपल्याला यायला नको हवी होती, पण आज त्यात पण त्यांच्या दुःखात आणि सुखात पण आपण सहभागी झालो, तर आम्हाला सर्वांना करून घेतलं. कारण की तुमच्याप्रमाणे आम्ही पण दादाचे तितकेच, दादा आम्हाला प्रिय पण होते आणि जवळचे पण होते. त्याबद्दल तुम्ही पिंपरी चिंचवड शहरात एकमेव असे आहात की तुम्ही ही सर्व शोकसभा घेण्याचं नियोजन केलं आणि आम्हाला सर्वांना दादांच्या या शोकसभेमध्ये जड अंतःकरणाने होईना पण उपस्थित राहण्याची संधी दिली, त्याबद्दल तुम्हालाही सप्रेम जय भीम, जय लहूचे.
पण दादा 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 एवढे श्रेष्ठ होते की भाजी विक्रेता, एक साधा मंडईमध्ये भाजीचा गाळा असताना दादांनी आज मला, माझ्या मिसेसला राष्ट्रवादीची उमेदवारी दिली, माझ्या डोक्यावरती हात ठेवला. दादा आज पिंपरी चिंचवडच्या डोक्यावरची सावली नाही तर महाराष्ट्राच्या डोक्यावरची सावली गेली. आम्हाला दादा गेले त्याचं आम्हाला खूप दुःख झालंय. आणि दादांना आम्ही म्हणजे आमच्याकडे शब्द नाही की दादा एवढे मोठे.
नाही नाही, खरंच खरंच.